बैलगाडी चालकांसाठी मालकांसाठी खुशखबर आहे हो अखंड भारतातलं पहिलं मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाला तिथं असं जगदवंद जगदगुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने पदस्पर्शानं पावन झालेली भूमी पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे श्री क्षेत्र पुशेगाव दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहिलं मानाचं मैदान हिंदकेसरी केसरी मैदान मैदानाचा पहिलं बक्षीस आहे सर दोन लाख हजार रुपये दुसरं बक्षीस आहे एक लाख एकाहत्तर हजार अष्ट्याहत्तर रुपये तृतीय एक लाख एकावन्न हजार अष्ट्यात्तर रुपये चतुर्थ एक लाख पंचवीस हजार अष्ट्याहत्तर रुपये पंचम एक लाख अष्ट्याहत्तर रुपये सहावं पंच्याहत्तर सात पन्नास हजार राष्ट्रात रुपये आठवत चाळीस हजार राष्ट्रात रुपये नव्वद तीस हजार राष्ट्रात रुपये आणि दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे वीस हजार राष्ट्रात रुपये जोपर्यंत पृथ्वी चंद्र सूर्य राहणार तोपर्यंत मैदानाचं ना नाव राहणार